नमस्कार मित्रांनो, काल सव्वीस जानेवारी झाली. कालचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल त्यांनी जरांगे पाटील साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी तो पुन्हा बघावा. त्या संपूर्ण विश्लेषणामध्ये काही महत्वाचे भाग आले होते. आज सर्वांच्याच अंदाजाप्रमाणे जरांगे पाटील यांनी गुधाळ गुलाल उधळला, मुख्यमंत्र्यांच्या अंगावर सुद्धा उडवला. अगदी ठरल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी फळांचा रस देऊन उपोषण सुद्धा सुटलं, जल्लोष झाला. इतकंच कशाला, जरांगे पाटील साहेब आज परतीच्या प्रवासाला निघाले सुद्धा आणि जल्लोषात जागोजागी त्यांचं स्वागत सुद्धा होतंय. हे सर्व आपण पाहतोय. काल आपण जरांगे पाटलांचं खूप कोड कौतुक केलं. महाराष्ट्राच्या इतिहासात एखाद्या साध्या कार्यकर्त्यांनी राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा इतकी गर्दी जमवणं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकून येणं, गुलाल उधळणं आणि गुलाल उधळायला मिळाला नसता तर शांततापूर्ण मार्गाने सांगाल तिथे उपोषणाला बसणं, वारीला येणं, हे सगळंच आश्चर्यचकित करणार होतं. आज जरांगे पाटील जिंकलेले दिसत आहेत. शासनाने राज्यपत्र काढले, राजपत्र काढले, अधिसूचना सुद्धा काढली. मुख्यमंत्र्यांनी या सर्वांचं श्रेय घेत एकनाथ शिंदे जे ठरवतो ते करतो असं सुद्धा सांगितलं. अगदी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री म्हणून काही घोषणा केल्या. जे काही जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये उपोषणाच्या जागी स्टेज बनवण्यात आलं होतं, त्या स्टेजवरून जरांगे पाटलांना साथीला घेऊन मुख्यमंत्र्यांनी ही सगळी सहानुभूतीची लाट आपल्याकडे कशी वळेल हे सुद्धा पाहिलं. मुख्यमंत्र्यांचं आजचं भाषण अतिशय सुंदर होतं, अगदी राणा भीमदेवी थाटातलं होतं, जल्लोषपूर्ण होतं आणि जे मागितले ते ते सर्व मी त्यांना दिलं आणि ते माझं कर्तव्य होतं. शिवाजी महाराजांच्या नावाने मी शपथ घेऊन शब्द दिला होता, तो आज मी पुरा केला, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भावनेच्या भरात शेवटची घोषणा एक मराठा लाख मराठा अशी सुद्धा केली.
त्यामुळे मुख्यमंत्री जरी असं म्हणत होते की मी मुख्यमंत्री म्हणून इथे आलोय, राज्याचा प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय प्रमुख म्हणून मी इथे आलोय, सगळा लवाजमा घेऊन इथे आलोय, अगदी संबंधित खात्याचे सचिव या सर्वांना घेऊन आलोय आणि शासकीय कागदपत्र जरांगे पाटील यांच्या हातात सुपूर्द केली आणि ती वाचली गेली, त्यातली कलम वाचली गेली, तरी सुद्धा कुठेतरी मुख्यमंत्र्यांच्या मनात आपण एक मराठा समाजाचे सुद्धा कार्यकर्ते आहोत, आपण मराठा आहोत असं सुद्धा जाणवत होतं. किंवा या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन हे सर्व मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते म्हणून शक्य झालं, पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांना हे जमलं नाही, ते मी करून दाखवलं. आणि हे सर्व करताना दोन उपमुख्यमंत्र्यांना व्यासपीठावर जागा नव्हती. काही जण म्हणतात त्याप्रमाणे ते दोन उपमुख्यमंत्री पळून गेले की तो एक नीतीचा भाग होता, सोयीचा भाग होता, हे सगळं नंतर येईल. कदाचित आपण देतोय ते शब्द पाळता येणार नाहीत, हे कायद्याच्या चौकटीत बसणार नाहीत. आजचं वादळ शांत करण्यासाठी फक्त मुख्यमंत्री एकटे स्टेजवर जाणं गरजेचं आहे. लोकप्रक्षोभ आणखी वाढू नये, फडणवीस आणि अजित पवार यांच्या विरुद्ध घोषणाबाजी होऊ नये म्हणून सुद्धा ते हजर नसतील किंवा त्यांना गैरहजर ठेवण्यात आलं असेल, कारण काही असेल. परंतु आजचा दिवस गाजवला त्या तीन भाषणांनी. पहिलं भाषण स्वतः उपोषण करते मराठा समाजाचे सध्याचे अनभिज्ञ सम्राट नेते, लोकनेते मनोज जरांगे पाटील. अगदी साध्या भाषेत मुख्यमंत्र्यांच्या समोर मुख्यमंत्र्यांची काड उघाडणी करणं, त्यांना इशारा देणं आणि आता दिलेल्या शब्दाला जागा असं पुन्हा सुतोवाच करणं, मुख्यमंत्र्यांचं भाषण संपल्यावर सुद्धा आम्हाला पुन्हा यायला लावू नये अशी विनंती करणं, इशारा देणं, हे सगळं मनोज जरांगे पाटील यांनी लाखो लोकांच्या साक्षीने शिवाजीच्या पुतळ्याजवळ, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर मुख्यमंत्र्यांना सांगितलं, सुनावलं, आणखी काही केलं. ते पहिलं भाषण. दुसरं भाषण महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी सर्व समाजाला, जनसागराला संबोधित करताना हे राजपत्र केवळ टिकेल असं नाही, ते कायद्याच्या चौकटीत सुद्धा बसेल, कायद्याच्या चौकटीत बसणाराच आम्ही शब्द दिलेला आहे आणि ओबीसींच्या आरक्षणाला हात न लावता सुद्धा, ओबीसींवर अन्याय न करता सुद्धा किंवा अन्य समाजावर अन्याय न करता सुद्धा या मागण्या मान्य करतात हे आम्ही सिद्ध करून दाखवलं, अशा आशयाची विधाने वाटतो. वस्तुस्थ ती विधाने काय आहेत ती आज युट्यूबवर आणि सगळ्या न्यूज चॅनलवर आहेत. तुम्ही मुख्यमंत्र्यांना सकाळपासून ऐकताय, त्यानंतरच्या पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा अनेकांची वक्तव्य येतात, तीही तुम्ही ऐकताय.
उल्हास बापट सारखे कायदा तज्ज्ञ, ज्येष्ठ वकील यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांची ही सर्व विधाने आम्ही टिपून घेतलीत, ही आता कायद्याच्या चौकटीत बसतात का, न्यायालयात टिकतात का, हे सुद्धा आम्ही बघू. आणि त्यांनी असं दाखवलंय, असं सांगितलंय, अभ्यासपूर्ण बोललेत, एक कायद्याचा अभ्यासक म्हणून बोललेत की ही सगळी धुळपेक आहे. आणि मग तिसरं भाषण गाजलं किंवा तिसरं संबोधन गाजलं, ते संबोधन म्हणजे माननीय छगनराव भुजबळ यांचं. लक्षात घ्या, आज या तीन संबोधनामध्ये जरी मनोज जरांगे पाटील हे हिरो असले, जरी ते विजेते असले, आंदोलन करून ते यशस्वीपणे माघार घेऊन चालले असले, गुधाळ गुलाल उधळून चालले असले, तरी छगन भुजबळ यांच्या विधानाकडे दुर्लक्ष करता येणार नाही. इतकी ती विधाने सखोल होती, विचारपूर्वक होती, सखोल नव्हतीच होती तर अभ्यासपूर्ण होती. ते नाराज दिसत होते, वैफल्यग्रस्त दिसत होते. शक्तीच्या बाबतीत मनोज जरांगे किंवा मराठा समाज एकवटलेला आहे हे त्यांना जाणवत होतं, त्यांच्या बोलण्यातून ते जाणवत होतं. पण त्यांनी जे धोक्याचे इशारे दिलेत, त्यांनी जो सबुरीचा सल्ला दिलाय तो जास्त विचार करायला लावणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा विजय साजरा करत असताना, त्यांचं कौतुक करत असताना, एवढी गर्दी जमवू शकणारा लोकनेता म्हणून त्याचा गौरव करत असताना, अगदी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचा गौरव केलेला असताना सुद्धा आणि जाहीरपणे राजपत्राचं वाटप केलेलं असताना सुद्धा त्या राजपत्राचे वाभाडे किंवा या शासन निर्णयातल्या चुका योग्य प्रकारे समतोलपणे छगनराव भुजबळ यांनी आज पत्रकारांसमोर दाखवल्यात, हे जास्त महत्वाचं आहे. काय बोलले छगन भुजबळ? जे बोलले ते अतिशय समर्पक होतं, महत्वाचं होतं. त्यांनी सांगितलं की पूर्वी तुम्हाला पन्नास टक्क्यामधून आरक्षण मिळत होतं आर्थिक दुर्बल गट म्हणून, इकॉनॉमिक वीक बॅकवर्ड सेक्शन, आर्थिक दुर्बल घटक म्हणून तुम्ही ते घेत होतात. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या दृष्टीने सुद्धा ते उपयोगी होतं. आता या सर्व सवलती या निर्णयामुळे बंद होण्याची शक्यता आहे, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही आता ओबीसींच्या रांगेत येऊन बसलात कुणबी समाजाला एकत्र करून, तुम्ही स्वतःला कुणबी म्हणून दाखले घेताय आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते काही लाख काही कोटी आहेत. एवढे दाखले घेतल्यानंतर त्यांची मुले उद्या जेव्हा स्पर्धा परीक्षेत येतील, शिक्षणाच्या स्पर्धेत येतील, नोकरीच्या स्पर्धेत येतील, रोजगाराच्या स्पर्धेत येतील, तेव्हा ती मुलं ओबीसीना जो काय सतरा टक्के कोटा मिळाला त्यांच्यात वाटेकरी होतील. काल जे आपण बोललो ना, ओबीसींच्या ताटातलं खायला मागतायत, त्याबद्दल भुजबळ बोलत होते. सरकार जरी किती बोलत असेल की ओबीसींच्या आरक्षणाला हात न लावता तरी सुद्धा पंच्याहत्तर टक्क्याच्या वर काही जाता येणार नाही. मंडल आयोगाच्या शिफारी आहेत, इतर जी काय केसलॉज म्हणून तयार झाले, सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह petition आहे, या सगळ्या बाबतीत भुजबळांनी सावध केले आणि पुढील आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय. पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा सांगितले की क्युरेटिव्ह petition मध्ये आणि या राजपत्रामध्ये हरकतीचे मुद्दे मांडायला वाव आहे, संधी आहे, तशी मुदत सुद्धा आहे. त्याने अनेक कार्यकर्त्यांना, ओबीसी समाजासाठी काम करणाऱ्या वकिलांना सावध केले, जाग केले आणि आवाहन देखील केले की तुम्ही आता त्या हरकती मुदतीमध्ये नोंदवा. त्या हरकतींची सुनावणी घ्यावी लागते, त्या हरकतींचा विचार शासनाला करावा लागेल आणि मग अंतिम निर्णय होऊ शकेल. मधल्या काळात क्युरेटिव्ह petition पेंडिंग असल्यामुळे त्यामध्ये सुद्धा हा विषय आता निघणार आहे. भुजबळांनी आणखीन काही बाजू मांडल्या, त्यांची ही दुसरी बाजू जास्त समजावून घेणं गरजेचं आहे, कारण या गाण्याला दुसरी बाजू सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. एक आंदोलन यशस्वी झालं, आता दुसरी आंदोलनं सुद्धा होतील. उद्या असं कोणीही शक्ती प्रदर्शन करेल आणि शक्तीच्या जोरावर सरकारला वाकायला लावेल आणि सरकारने अशी न पेलता येणारी आश्वासनं दिली तर समाज व्यवस्था बिघडेल. त्याने आणखीन सोप्या शब्दात सांगायचा प्रयत्न केला. भुजबळ असे म्हणतात की उद्या अशी आंदोलनं आम्ही सुद्धा करू, दलित सुद्धा करू शकतात, इतर समाजातले इतर घटक सुद्धा करू शकतात. तुम्हाला जे आर्थिक दुर्बल गट म्हणून मान्यता होती ती गेलेली आहे. तुमच्यातले जे समाज बांधव आहेत ज्यांना या कुणबी दाखल्याची गरज नाही ते उच्चभ्रू म्हणून राहणार आहेत, पण जे कुणबी म्हणून ओबीसीच्या रांगेत येणार आहेत त्यामुळे ओबीसीच आधी जवळजवळ वेगवेगळ्या प्रकारचे तीनशे बहात्तर जाती किंवा तीनशे अठ्ठ्याहत्तर जाती आतापर्यंत समाविष्ट झालेल्या आहेत, त्यात तुमची एक जात समाविष्ट होणार म्हणजे प्रत्यक्षात या संपूर्ण निर्णयाचा फायदा होण्यापेक्षा कुणबी समाजाच्या नेत्यांना, मुलांना, विद्यार्थ्यांना, रोजगार मागणाऱ्या लोकांना तोटा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला त्या सतरा टक्क्यातून अठरा टक्क्यातून भांडून जागा मिळवावी लागेल आणि मग तिथे पुन्हा मेरिटचा प्रश्न निर्माण होईल. तुमच्यात जे मेरिट वर वर यायचे किंवा जे खरंच काही मराठा समाजाचे तरुण अगदी स्पर्धात्मक परीक्षेला असतील, रोजगाराच्या संधीला असतील, नोकरीच्या ठिकाणी असतील, शिक्षणाच्या ठिकाणी असतील, तिथे ज्यांना खरंच चांगले मार्क मिळायचे त्यांना तर हा प्रश्न नव्हता, असं त्यांचं म्हणणं आहे.
पण ज्यांचा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा तुम्ही मोठ्या महासागरात उरलेल्या पन्नास टक्क्यामध्ये न जाता आता सतरा टक्क्यामध्ये तुम्हाला समाधान मानावं लागेल. हे गणित जर नीट समजून घेतलं तर भुजबळ बोलतात त्यांच्या बोलण्याला सुद्धा विस्मरण करून चालणार नाही, तिकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ती बाजू सुद्धा समजून घेणं शक्य आहे. आणि भुजबळ हे सरकारमधले सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ मंत्री आहेत, ते ओबीसी समाजाचे नेते आहेत, समता परिषदेचे नेते आहेत, हे सगळं मान्य असलं तरी ते सरकारमध्ये राहून हे बोलतायत. मागील दोन महिने हे ते बोलत होते तेव्हा त्यांनी राजीनामा दिलेला नाही आणि त्यांना प्रत्यक्षात कोणी सरकारमधनं पदच्युत सुद्धा केलेलं नाही. त्यांचा ज्येष्ठतेचा मान असेल, ते बोलतील ते खरं होत असेल, वस्तुस्थितीला धरून असेल म्हणून असेल कदाचित, किंवा आणखीन कोणते राजकीय प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून त्यांना कोणी अडवलं नसेल, पण भुजबळ हे जाहीर सभा घेऊन, जाहीर पत्रकार परिषदा घेऊन आणि परिपत्रक काढून, प्रसिद्धी पत्रक काढून हे सगळं सांगत होते. आज त्यांनी त्या सर्वांचं सार पत्रकारांसमोर, चित्रवाहिन्यांसमोर स्पष्टपणे सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. उद्या हे आरक्षण क्युरेटिव्ह petition मध्ये सुप्रीम कोर्टात आणि अन्य उच्च न्यायालयात जे काही ज्यांनी ज्यांनी हरकती घेतलेल्या आहेत तिथे टिकेल का असा प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलाय. सगळे सोयरे म्हणजे काय, आप्तस्वकीय म्हणजे काय, आणि सगळे सोयरे म्हणजे मुलाकडचे, मुलीकडचे, पतीकडचे, पत्नीकडचे, की तेरा दिवस सुतक असणारे, सुतक पाळणारे जवळचे नातेवाईक, की हिंदू वारसा कायद्याप्रमाणे, वारसा हक्क कायद्याप्रमाणे पहिल्या श्रेणीत येणारे, दुसऱ्या श्रेणीत येणारे, म्हणजे सख्खी भावंड, चुलत भावंड की आते भावंड, याबद्दल स्पष्टता आली आहे का? आणि जर अशी स्पष्टता आली नसेल तर ती स्पष्टता कधी येणार? आज गर्दी तुफान झाली, तुफान एक mumbai च्या वेशीवरून परत गेलं, यशस्वी माघार झाली, आंदोलनाला यश आलं, मुख्यमंत्री स्वतः तिथे येऊन जाहीर वाक्य बोलून गेले आणि समाजाला धीर घेऊन गेले. पण हाच समाजापुढे उद्या जेव्हा हे प्रश्न ऐरणीवर येतील, कारण नक्की आता आज ना उद्या हायकोर्ट आणि सुप्रीम court हे ठरलेलं आहे, त्यावेळेला सगळी चर्चा ही तुम्ही ओबीसींच्या वाट्यातलं जेव्हा मागता तेव्हा ओबीसीच्या लोकांवर जे ऑलरेडी तीनशे अठ्ठ्याहत्तर जाती पोट जाती आहेत त्यांच्या ताटातलं तुम्ही मागता की नाही, आणि शासन त्यांच्या ताटातलं देतंय की त्या व्यतिरिक्त देतंय, म्हणजे पन्नास टक्क्यातलं देतंय की पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्क्यातलं किती टक्के देतंय, आणि मग फक्त मराठा समाजाला असं आरक्षण देता येईल का? मग मराठा समाजाला दिलं तर इतर समाजाने मागणी केली तर त्यांचं काय चुकलं? आणि हे सर्व निर्णय होईपर्यंत मराठा समाजाला तुम्ही काही आरक्षण ठेवणार का? नोकर भरती राखून ठेवणार का? त्यांच्या जागा राखून ठेवणार का? किंवा त्यांना काही अन्न सवलती देणार आहात का? या सर्वाची स्पष्टता ते राजपत्राचा अभ्यास केल्यानंतर होईल. आज आपल्याकडे फक्त तीन भाषणं आहेत. मुख्यमंत्री काय बोलले, मनोज जरांगे काय बोलले आणि त्या अनुषंगाने उत्तर देताना भुजबळ काय बोलले. ही तीन भाषणं बोलल्यानंतर जे विश्लेषण येते ते हे आहे. या व्यतिरिक्त काही कायदे तज्ज्ञांनी विश्लेषण केलेलं आहे. त्या सगळ्या कायदे तज्ज्ञांच्या मते सुद्धा काही जण बोटचेपेपणा करत असतील, पण एक कायद्याचा अभ्यासक म्हणून सगळ्यांचा एक सूर निघतोय की आज मुख्यमंत्र्यांनी वेळ मारून नेलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी याच्यात राजकारण केलं, दोन उपमुख्यमंत्री बाजूला राहिलेत आणि मुख्यमंत्र्यांनी शासनाच्या वतीने राज्याचा मुख्यमंत्री म्हणून असा शब्द देताना आणि असं राज्यपत्र प्रसिद्ध करत असताना जी पथ्य पाळायला पाहिजे होती ती पाळलेली नाहीत. त्यामुळे या दोन तीन बाबींवर हे प्रश्न जेव्हा कोर्टात येतील तेव्हा त्यातून अनेक उपप्रश्न तयार होणार आहेत, अनेक अडचणी तयार होणार आहेत आणि कदाचित हा शब्द टिकणार नाही. म्हणजे हा शासन निर्णय कदाचित बदलावा लागेल. कायद्याचे अभ्यासक म्हणून त्यांचं हे विश्लेषण किंवा त्यांचं हे मत अत्यंत योग्य आहे. आंदोलन म्हणून विचार करत असताना मनोज जरांगे पाटील शंभर टक्के जिंकले, परंतु प्रत्यक्ष मराठा समाजाच्या हातात ज्याच्यासाठी आंदोलन झालं त्यातून काय निष्पन्न झालं तर त्याचं उत्तर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. त्यामुळे सगळे सोयरे म्हणजे कोण? नंबर एक. नंबर दोन, ओबीसींच्या आरक्षणाच्या कोट्यातून हे आरक्षण प्रत्यक्षात वापरलं जाईल का? आणि जर ओबीसींच्या कोट्यातून वापरलं जाणार नसेल तर सर्वोच्च न्यायालयाने आधी जे निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयाचं काय? सर्वोच्च न्यायालयाने आधी जी मार्गदर्शक तत्व ठेवलेली आहेत त्या तत्वांचं काय, त्या केसलॉचं काय? आणि मग त्याच्यामध्ये जे आर्थिक निकषाचं भाष्य केलंय त्याबद्दल काय? काल ज्यांनी हा व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी तो पुन्हा अभ्यासक म्हणून बघावा. त्याच्यात आपण समान नागरी कायदा आणि आर्थिक निकषावरच्या आरक्षणाची निकड यावर सुतोवाच केलं होतं.
आता या न त्या कारणाने खऱ्या अर्थाने हे सगळे प्रश्न जेव्हा ऐरणीवर येतील, म्हणजे सुप्रीम कोर्टात जातील, तेव्हा पुन्हा एकदा तुम्ही एखाद्या समाजाला विशिष्ट आरक्षण देऊ शकता का, आणि समाजाची आर्थिक दुर्बलता ही कोणत्या परिणामांवर तपासली जाते, तुमचे राजकीय नेते किती, राजकारणातील तुमचे आमदार खासदार किती, शिक्षण क्षेत्रातील उच्च पदस्थ तुमची लोक किती, तुमच्यातलं गरिबीची टक्केवारी किती आणि तुमच्यातले शैक्षणिक पात्रता असणारे उच्चभ्रू ज्याला बोलता येईल किंवा मध्यम वर्ग बोलता येईल ती त्याची टक्केवारी किती, याचं सर्वेक्षण होणं गरजेचं आहे. आणि ती आकडेवारी सुप्रीम court आज ना उद्या पूर्वीच्या निकालाप्रमाणे नक्की विचारात घेईल आणि म्हणून सर्वेक्षणाची घाई चाललेली आहे. खरंच तीन चार लाख लोक महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वेक्षण प्रामाणिकपणे पार करतील असं तुम्हाला तरी वाटतंय? अहो, बावन्न प्रश्नांची उत्तरं एका कुटुंबातून घेताना पाच मिनिटात काम होऊ शकेल? निदान बावन्न मिनिटं पाहिजेत. एका कुटुंबाला सर्वेक्षण करण्यासाठी एक तास जर तलाठ्याला किंवा त्या प्राथमिक शिक्षकाला द्यायचं असेल तर दिवसातून तो किती कुटुंबाचं सर्वेक्षण करू शकेल? जास्तीत जास्त दहा ते वीस. सदतीस लाख दाखल्यांचं सर्वेक्षण करायचं आहे, लाखो कुटुंबियांचं सर्वेक्षण करायचं आहे आणि त्यातून मग परीक्षण काढायचं आहे, नवनीत बाहेर काढायचं आहे की सगळे सोयरे म्हणजे कोण, प्रत्यक्षात नक्की कोणती पॉलिसी करायची. त्यामुळे राजपत्र वाचलं, अधिसूचना वाचली, त्याचा जर अभ्यास केला तर आजचं मरण सरकारने उद्यावर ढकललंय. आता मधल्या काळात कोर्टात जेव्हा प्रश्न येईल तोपर्यंत नवीन सरकार आलं असेल, केंद्रातही आणि कदाचित राज्यातही. कारण आता सुप्रीम कोर्टात काय तातडीने ह्याच्यावर हिअरिंग होईल असं नाही. मधल्या काळात नोकर भरती येईल तेव्हा छोटी मोठी आंदोलनं स्थानिक पातळीवर केलीही जातील, कदाचित दाखले सुद्धा दिले जातील. त्या दाखल्यांच्या आधारे जवळचे नातेवाईक प्रतिज्ञापत्र करून आणखीन दाखले मिळू शकतील. म्हणजे सदतीस लाखाचे बावन्न लाख नक्की होतील. जे आकडे फिरतात त्याप्रमाणे आपण बोलतोय, परंतु भुजबळ म्हणतायत त्याप्रमाणे जात ही जन्मावरून ठरते. जात ही कोणाच्या तरी केवळ ॲफिडेव्हिट वरून ठरणार नाही. आणि पूर्वी जर खरंच जरांगे पाटील असं म्हणतात त्याप्रमाणे इतर जातींनी सुद्धा असे सगळे सोयऱ्यांना दाखले मिळवले असतील तर ते सुद्धा येतील. त्यामुळे जात पडताळणी समिती, मागासवर्ग आयोग हे जे काय करतील त्यावर सुप्रीम कोर्टाची नजर असणार आहे. त्यामुळे मागासवर्ग आयोगाला किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या जे कोण सर्वेक्षण करतात त्यांना खुली सूट दिलेली नाही. ते दाखले सुद्धा तपासले जातील आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळवताना कदाचित आज ते मागणार नाहीत, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा जेव्हा व्हॅलिडिटी कमिटी समोर हे प्रश्न येतील तेव्हा सगळे सोयरे म्हणजे काय याची जर स्पष्टता नसेल तर सुप्रीम कोर्टाचा आधी जो निर्णय आहे तोच विचारात घ्यावा लागेल. त्यामुळे टीका करणाऱ्यांना दुर्लक्षित करून चालणार नाही. सदावर्ते काही बोलत असतील तरी त्यांच्यातले कायद्याचे जे मुद्दे आहेत त्याचा तर विचार करायला पाहिजे. सदावर्ते या व्यक्तीला आपला नक्की विरोध राहील, कारण ते अंगविक्षेप करतात, संविधानाच्या गोष्टी करून अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं बोलणं लोकांना आवडत नाही. परंतु त्यांनी जे केस लॉ घेतलेले आहेत, त्यांनी जी petition दाखल केलेली आहेत त्याचा विचार सुद्धा सुप्रीम court करणार. छगन भुजबळ बोलतायत त्याप्रमाणे इतर मागासवर्गीय जे आहेत, समता परिषद आहेत, त्यांची सुद्धा नियोजित काळात हरकती जाणार आहेत, त्यांची सुद्धा प्रतिज्ञापत्र जाणार आहेत. त्यामुळे केवळ प्रतिज्ञापत्राच्या आधारे सगळे सोयरे ठरवून जातीच्या दाखल्यांचं वाटप जरी झालं तरी ते दाखले टिकतील का, कायदेशीरपणे टिकतील का, मुळात ही अधिसूचना आणि हे राजपत्र कायद्याच्या चौकटीत खरंच बसेल का? मुख्यमंत्र्यांकडे कायदेविषयक सल्लागार आहेत, जरांगे पाटील साहेबांसोबतच सोबतच कायदेविषयक सल्लागार फिरत होते, त्यांनी प्रत्येक शब्दाचा काना मात्रा वेलांटी तपासून बघितले असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ज्या मागण्या केल्या त्या मान्य झाल्या, त्या मागण्या कायद्याच्या कसोटीवर आता टिकतील का हे बघण्यासारखं. त्यांनी ज्याच्यासाठी आंदोलन केलं ते यशस्वी झालं हे बोलता येईल, पण उद्या जेव्हा प्रत्यक्ष मराठा समाजातला बीड जिल्ह्यातला आंतरवलीतला अगदी एखादा मुलगा तलाठ्याकडे जाईल आणि जातीचा दाखला प्रमाणपत्र मिळवेल, ते प्रमाणपत्र घेऊन तो जेव्हा सरकारी कार्यालयात स्पर्धा परीक्षेला जाईल किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये ओबीसी म्हणून फायदा मिळवण्यासाठी प्रयत्न करेल तेव्हा त्याच्याकडे आणखी काही कागदपत्र मागितली जातील आणि तोपर्यंत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे काय हे त्याला कळेल. आजचं आंदोलन यशस्वी झालंय त्याबद्दल जरांगे पाटील यांचं एकदा नाही दहा वेळा प्रत्येकाने अभिनंदन केलं पाहिजे. एक माणूस एवढं मोठं आंदोलन उभं करू शकतो आणि स्वयं शिस्तीने ते आंदोलन संपतं सुद्धा, कुठलंही गालबोट त्याला लागत नाही, याचं कौतुक केलंच पाहिजे.
परंतु या आंदोलनातून नक्की मराठा समाजाच्या युवकांना काय मिळालं याचं सुद्धा विचार मंथन व्हायला पाहिजे, म्हणून आज आपल्याशी बोलतोय. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या ज्या काही शंका असतील त्या आपण कॉमेंट्समध्ये मांडणं गरजेचं आहे. मी मुद्दामून इथे मंडल आयोगाच्या शिफारसी, सुप्रीम कोर्टाने यापूर्वी या विषयावर विशेषतः मराठा समाजाच्या आरक्षणावर जे केस लॉ दिलेले आहेत ते, आणि एकंदर आरक्षणाच्या प्रश्नावर संपूर्ण भारतातून जे केस लॉ तयार झालेले आहेत याचा उल्लेख केलेला नाही, क्युरेटिव्ह petition चा उल्लेख केलेला नाही. परंतु क्युरेटिव्ह petition मध्ये सरकार पुन्हा एकदा हजर झालंय, तिथे इतरांना सुद्धा हजर होता येणार आहे. आणि आता समांतर petitions सुप्रीम कोर्टात आणि उच्च न्यायालयात या निर्णयामुळे येऊ शकतात, कारण त्यांना नवीन कॉज ऑफ ऍक्शन तयार झालेलं आहे. त्यामुळे आंदोलनाच्या यशस्वीतेबद्दल कौतुक करत असताना या संपूर्ण समाज व्यवस्थेला आणि राजकारण्यांना सावधगिरीचा इशारा देणं सुद्धा आपलं कर्तव्य ठरतं. काही आंदोलनं पेल्यातल्या वादळासारखी शांत करणं बरोबर आहे, आजची समाजाची ती गरज होती, परंतु असह्यपणे जे आपण कबूल केलं ते जर कायद्याच्या कसोटीवर टिकलं नाही किंवा जर टिकलं आणि इतरांनी तशाच मागण्या सुरू केल्या तर पुढे नवीन आंदोलनाची दिशा ठरेल, त्यांना खतपाणी मिळेल, एक नवीन प्रघात तयार होईल. आणि म्हणून आपण सतत बोलतोय की समान नागरी कायदा आणि आर्थिक निकषावरच फक्त आरक्षण असणं गरजेचं आहे, हे शेवटी त्यातून बाहेर पडेल. आज ना उद्या सुप्रीम court शासनाला याबद्दल नक्की विचारणा करेल, त्याबद्दल प्रत्येकाने निश्चिंत असायला हरकत नाही. आणि कधीतरी केंद्रातल्या शासनाला या आरक्षणावर, मग ती कोणत्याही जातीच्या निकषावरची आरक्षण असोत, समाजातील दुर्बल घटकांबद्दल असोत, ती किती काळ चालवायची? आणि मग समान नागरी कायद्याच्या जेव्हा आपण गोष्टी करतो तेव्हा एकीकडे आरक्षण द्यायचं आणि दुसरीकडे समान नागरी कायद्याच्या गोष्टी करायचा, असा दुटप्पीपणा फार काळ चालणार नाही. हा बेगडीपणा फोल ठरेल. उद्या सुप्रीम court हे सर्व टराटरा फाडू शकतं. म्हणून सावधगिरीचा इशारा देऊन जरांगे पाटलांचं कौतुक करून आणि त्याच वेळेला भुजबळ साहेबांनी जे महत्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते शांत डोक्याने प्रत्येक विश्लेषकांनी, प्रत्येक राजकीय नेत्यांनी, प्रत्येक मराठा समाजाच्या आणि ओबीसीच्या नेत्यांनी सुद्धा विचार करण्यासारखे आहेत, प्रत्येक कायद्याच्या अभ्यासकांनी अभ्यासण्यासारखे आहेत.